Sarvmanthan news Maharashtra.
सासरच्या त्रासाला कंटाळून विवाहित महिलेने विषारी औषध सेवन करून जीवनयात्रा संपवली. राहुरी तालुक्यातील धक्कादायक घटना. अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यात असलेल्या बाबुळगाव येथे पस्तीस वर्षीय विवाहित महिलेच्या चारित्र्यावर सासरची मंडळी संशय घेत असल्याने तिने या त्रासाला कंटाळून विषारी औषध सेवन करत आत्महत्या केल्याची घटना घडली असून याबाबत राहुरीच्या पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपी तीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत न्यायालयाने पोलीस कोठडी सुनावली असून याबाबत राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर एक चार तीन तीन ऑब्लिक दोन हजार तेवीस भांदवी कलम तीनशे सहा प्रमाणे आदिनाथ जगन्नाथ वाकडे, वय वर्ष तेवीस, धंदा मजुरी, राहणे भोकर, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर, संदीप पोपट पाटोळे आणि सासू कौसाबाई पोपट पाटोळे, दोन्ही राहणे बाबुळगाव, तालुका राहुरी. दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी चारच्या सुमारास राहते घरी बाबुळगाव, तालुका राहुरी येथे मृतक जयश्री संदीप पाटोळे, वय वर्ष पस्तीस, राहणे बाबुळगाव, तालुका राहुरी ठिकाणी फिर्यादी यांची मयत बहीण जयश्री संदीप पाटोळे, वय वर्ष पस्तीस, राहणे बाबुळगाव हीच आरोपी यांनी तिच्या चारित्र्यावर लग्न झाल्यानंतर तीन महिन्यापासून ते आजपर्यंत संशय घेऊन वेळोवेळी तिचा शारीरिक आणि मानसिक छळ केल्याने तिने त्याच्या त्रासाला कंटाळून राहते घरी विषारी औषध सेवन करून आत्महत्या केली आहे. आरोपी पती यास न्यायालयाने तीस डिसेंबर पर्यंत पोलीस कोठडी सुनावली असून घटनेचा तपास पोलीस निरीक्षक संजय सोनोने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक धर्मराज पाटील हे करीत आहे. Sarvmanthan news Maharashtra, Rahuri, Ahmednagar.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.